Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी, पन्हाळा. आज श्रावणषष्ठी चोपडाई देवी यात्रा 2025 कालावधी 29 तारखेपासून सुरुवात होत आहे. 29 ते 31पर्यंत ही यात्रा असणार आहे. त्याचा मेन दिवस 30 तारीख आहे. तर त्यामध्ये आपल्याला माननीय जिल्हाधिकारी येडगे सर, तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय एस कार्तिकेयन सर, तसेच डॉक्टर पिंपळे सर, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार आरोग्य विभागातर्फे खालीलप्रमाणे नियोजन करण्यात आलेले आहे. एकूण आपल्याकडे अधिकारी कर्मचारी 138 आहेत. त्यामध्ये डॉक्टर्स आहेत, त्याच्यामध्ये ANM आहेत, आरोग्य सहाय्यक आहेत, आरोग्य सहाय्यक आहेत, आरोग्य सेवक आहेत, तसेच परिचर आहेत, फार्मासिस्ट आहे, औषध निर्माण अधिकारीसुद्धा आपण 24 तास आपण तिथं 3 दिवस डेप्यूट केलेले आहेत. त्यामध्ये आपल्याकडे वैद्यकीय पथक दोन ठिकाणी आपण केलेले आहेत. त्यामध्ये एक उपकेंद्र मध्ये आणि मंदिर आवार परिसर, मंदिर आवार परिसरामध्ये माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांचं एक पथक आहे तिथं असणार आहे 24 तास कार्यरत आणि आपल्या उपकेंद्रामध्ये आपलं 24 तास कार्यरत असणार आहे. तसेच आपलं पाणी शुद्धीकरण पथके, त्यामध्ये मुख्य पाण्याची टाकी आणि मंदिर आवार परिसर येथे आपल्याला 24 तास आपण टीम ठेवतोय. 3 बाय 3 म्हणजे तीन शिफ्टमध्ये आपण त्यांना डेप्यूट केलेलं आहे. तसेच आपण तीन पथके हे हॉटेल, बोर, आड, विहीर या ठिकाणी आपण डेप्यूट केलेले आहेत. ते संध्याकाळी 5पर्यंत सगळे हॉटेल, आड, विहीर, बोर यांचं पाणी शुद्धीकरण बघतील. तसेच आपल्याकडे आता महत्त्वाचं म्हणजे रुग्णवाहिका. तर रुग्णवाहिका आपल्याकडे एकूण 11 आहेत. त्यामध्ये 102च्या 9 आहेत आणि 108च्या म्हणजे ALS आणि BLS असे एक एक आपण घेतलेले आहेत. आणि त्यानुसार आपण मेन खाली मंदिरावार परिसरामध्ये 100 ALS आपण तिथे डेप्यूट करतोय आणि BLS ही वर आपल्या उपकेंद्राच्या ठिकाणी राहील. म्हणजे एकूण आपल्या 11 रुग्णवाहिका तिथे असणार आहेत. आणि या दरम्यान आपलं पाणी शुद्धीकरण तर होणारच आहे, पण त्या तत्पूर्वी आपण जैविक तपासणीसुद्धा आपण केलेली आहे. त्यामध्ये 75 पाणी नमुने आपण घेतलेले आहेत व त्याची तपासणी केलेली आहे. ते आता त्याचा रिपोर्ट प्राप्त झालेला आहे. ते सर्व नमुने योग्य असल्याचे आपल्याला कळून आलेले आहेत. तर अशा रीतीनं आपण आरोग्य विभागातर्फे आपण नियोजन केलेलं आहे आणि यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करून ही यात्रेमध्ये कुठलाही काही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी आरोग्य विभागातर्फे घेतली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.